जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा आगारातील बसची अतिशय दयनीय अवस्था, भरपावसात बसमध्ये गळती, प्रवाशांना करावा लागला उभ्याने प्रवास, तर बसच्या खिडकीच्या काच नसल्याने संपूर्ण बसमध्ये पावसाचे पाणी, प्रवाशांना बसण्यास धड सीटही नाही. आज दिनांक डिसेंबर सत्तावीस रोजी अक्कलकुवा बस आगारातून दुपारी साडेतीन वाजता सुटलेली नंदुरबार जाणाऱ्या भंगार बसमुळे प्रवाशांचे हाल झाले आहेत. अक्कलकुवाहून नंदुरबारकडे जाणारी बस क्रमांक एम एच वीस बी एल एकोणीसशे बावन्न या बसची अवस्था अत्यंत वाईट झालेली होती. आज दुपारच्या वेळेत वाका चार रस्ता ते नंदुरबार दरम्यान पाऊस सुरू झाल्याने बसच्या सर्व खिडक्या फुटलेल्या, काहीना तर काचाच नसल्याने संपूर्ण बसमध्ये पाणी येऊन प्रवाशाचे खूप हाल झाले. बसचा पुढचा काच देखील पूर्णपणे तडा होऊन फुटलेला होता. चालकाला देखील बस चालविण्यास अडचणी येत होत्या. अशाच भंगार बसमुळे गाड्यांचे अपघात होऊन प्रवाशांना प्राण गमवावे लागत आहे. एकीकडे भाडेवाढ केली जाते मात्र भंगार बसमध्ये जनतेला प्रवास करावा लागतो, अशी दयनीय अवस्था नंदुरबार जिल्ह्यातील एसटी बस गाड्यांची झाली आहे. अक्कलकुवा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.